नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या पिकाचे नुकसान झाले असेल आणि आपण पीक विमा देखील भरलेला असेल तर तक्रार कशी करावी हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. सर्वप्रथम आपण गुगल प्ले स्टोअरवरून क्रॉप इन्शुरन्स हे ॲप डाउनलोड करायचे आहे. नंतर ते ॲप ओपन केल्याच्या नंतर आपल्याला जर इंग्लिश येत नसेल तर आपण भाषा देखील या ॲपची बदलू शकता. तर त्यासाठी आपण चेंज लँग्वेज यावरती क्लिक करायचं आहे आणि आपण इंग्लिश, हिंदी किंवा मराठी यापैकी कुठलीही भाषा निवडू शकता. जर नसेल निवडायची तर काही हरकत नाही. आपण येथे कंटिन्यू ॲज गेस्ट या ऑप्शनवर क्लिक करायचे. त्यानंतर आपण क्रॉप लॉस या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. नंतर आपल्याला आपल्या झालेल्या पिकाचे जे नुकसान आहे त्या नुकसानीची आपल्याला पूर्वसूचना द्यायची असल्यामुळे क्रॉप लॉस इंटिमेशन यावरती क्लिक करायचे आहे. नंतर येथे मोबाईल नंबर टाका व ओ टी पी सेंड करा यावरती क्लिक करायचे. नंतर आपल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी नंबर टाकायचा. सीझन खरीप निवडायचे, इयर म्हणजेच वर्ष दोन हजार चोवीस, स्कीम म्हणजेच योजना. या ठिकाणी आपण प्रधान प्रधानमंत्री फसल बीमा योजना हे ऑप्शन निवडायचे व आपले राज्य निवडायचे आणि सिलेक्ट यावरती क्लिक करायचे. येथे आपण पीक विमा कुठे भरला ते निवडायचे. म्हणजे आपण बँकेमध्ये पीक विमा भरला की सी एस सी सेंटरवर किंवा स्वतः आपण आपल्या मोबाईलवर भरला ते निवडायचे. मी पीक विमा सी एस सी सेंटरवर भरला असल्यामुळे मी येथे सी एस सी हा ऑप्शन निवडतो. खाली ते विचारतायत की आपल्याकडे पॉलिसी नंबर आहे का, तर तो पॉलिसी नंबर आपला पीक विमा भरल्याच्या नंतर जी पावती मिळते त्या पावतीवरती तो पॉलिसी नंबर असतो. जर असेल तर आपण तो ह्या इथे टिक करायचं आणि तो पॉलिसी नंबर येथे टाकायचा. पॉलिसी नंबर हा पीक विमा भरलेल्या पावतीवर डाव्या बाजूला असतो, तो टाकून डन यावरती क्लिक करा. नंतर येथे क्लिक करा. तुम्हाला हे अशा प्रकारे त्या शेतकऱ्याचे नाव दिसेल ज्याच्या पीक विम्याचा नंबर आपण टाकला होता. मग खाली यायचं आणि खाली आल्याच्या नंतर आपल्याला दिसेल आपण पीक विमा भरलेल्या पिकाची सर्व माहिती आपल्याला इथे दिसेल. तर यापैकी आपलं ज्या पण पिकाचे नुकसान झाले असेल त्या बॉक्सवरती क्लिक करायचं व येथे जर जास्त झालेल्या पावसामुळे नुकसान झाले असेल तर एक्सेस रो रेनफॉल हा पर्याय निवडायचा. पाऊस झालेली तारीख टाकायची आणि नुकसान झाले तेव्हा आपले पीक उभे होते का काढलेले होते किंवा काढणीला आलेले होते हा ऑप्शन निवडायचा. तर इथे मी उभे पीक असल्यामुळे स्टँडिंग क्रॉप हा ऑप्शन निवडला आहे. नंतर आपलं जे नुकसान झालेलं पिकाचं ते किती टक्के झाले ते टाकायचं. नंतर रिमा रिमार्कमध्ये का लिहिलं तरी चालेल किंवा किंवा मग जर जास्त पावसामुळे नुकसान झालं असेल तर इथे आपण एक्सेस रेनफॉल असं टाईप करायचं.
व पिकाचा फोटो काढायचा व त्याच्याखाली आठ ते नऊ सेकंदाचा आपण व्हिडिओ पण काढायचा व खाली सबमिट बटनवर क्लिक करायचे. नंतर तुम्हाला अशा प्रकारे डॉकेट नंबर मिळेल. तो डॉकेट नंबर आपण व्यवस्थित लिहून पण ठेवा आणि आपला जो पण मोबाईल नंबर दिला तर आपण ओ टी पीसाठी त्या मोबाईल नंबरवर हा डॉकेट नंबर मेसेज पण येऊन जाईल. तर तो मेसेज जपून ठेवा, कारण की नंतर ज्यावेळेस कंपनीचे लोक येतील सर्वे करायला त्यावेळेस हा डॉकेट नंबर आपल्याकडे असायला हवा. तर मित्रांनो, दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.